सगळं दाखवते. ते लोक इथं सिगरेट ओढतात वाटाला. माणसाला असा धूर पण सहन होत नाही. वाटाला इथंच आहे ते रोडला. तर फ्रेंड, माझ्या लाईव्हमध्ये स्वागत आहे तुमचं. बघा, ही एवढी टाकी आहे, तिथून थोडं लिकेज झालंय. तर वातावरण आता थंड झालंय बघा फ्रेंड, मस्त वाटायला लागलंय उगं एकदम भारी गार. नाहीतर 6ला बी इतकं पोळायचं, बापरे, लय लयच पोळायचं 6 वाजता. मस्त वाटायला छान पैकी एकदम. आता उद्याच्याला काय म्हणलं, जाऊ द्या, मरू द्या, सुट्टी घ्यावा. आता आज 10 तारीख आहे, उद्या 11, अनेक राहिले किती दिवस? 11, 19 दिवस, 30 दिवसाचा असला तर. नाहीतर आम्हाला म्हणलं द्यायचं की 31च तारीख येते. आमचं कुणी धरीत पण नाही 31च्या तारखेचं, काहीच नाही आपल्या. आणि उलीचं काय कमी झालं की माणसाला जमत नाही. पोट भरण्याचा जरिया बघा ना, बाबांना काम होत नाही. थांबा, तुम्हाला पाठीमागून दाखवते एक मिनिट. हा का, पोट भरण्याचा दर्या, चाला येत नाही त्यांना. काय करते ना हो सांगा. आ ती बकेट बी घेऊन जा की भांगारवर, ती बकेट बी न्या की भांगारवर. घेत नाहीत बाई. काय करायचं फ्रेंड सांगा. गाड्या चालल्यात मस्त हा बघा रोडनं चांगलं. अव फ्रेंड, बहिणीचा बड्डे होता आमच्या त्या चौथ्या नंबरच्या. आणि ते काय झालं, आमच्या दुसऱ्या बहिणीचे पैसे आहेत, लय दिवस झालं त्या पैशाला. मग काय नाही बघा, नुसतं म्या म्हणलं की आणि ते बी बहीण काहीच म्हणली नाही बरं का. सकाळ सकाळ काय झालं, फोन लावला पोरगी आमच्या मुलीकडं, पोरगी माझी बहीण आली तिकडं, तर मी लावला फोन. मग लावला तर म्हणलं अगं जे काय बोलायचे ते बोलले. मी म्हणलं नुसतं मला काय कर फुटूला, अगं एखादा फोटो असला तर पाठव की गाणं लावून. तर ती म्हणली की माझ्याच पोराचा बर्थडे 5 तारखेला होता, तर मी नाही केला, माझ्याकडे नाही बाया फोटो बिटू म्हणली. मग मी म्हणलं का बाया म्हणलं तुमच्याकडे पैसे नव्हते का काय म्हणून केलं नाही, तेवढंच म्हणलं म्या फ्रेंड. आणि मग ते काय झालं तिथं मग मला सैनच व्हायना पैशाला झालंय 10 एक वर्ष, नाही तर 7-8 वर्ष झालं असं. मग इथं बहीण आली ती दुसरी, मग बोलले काय बोलायचं, इतक्या रागाच्या बहिणी आहेत ना आमच्या, काय सांगावा. माझ्या तर पोटामध्ये मळच नाही हा का फ्रेंड, आपल्याला खरं बोलायला काय नाही हा का. माझं कसं आहे तोंडावर धडकी पडत. मग हिला मी म्हणलं बाई ते पैसे किती राहिले का म्हणलं तिच्यावाले, देऊन टाकावा की म्हणलं पैसे. आव तेवढंच म्हणलं म्या, तर काय सांगावं तुम्हाला, सांगायजोगी बातच नाही. तेवढं म्हणलं तर पाच सहा बाऱ्या फोन लावला तर उचलला सुद्धा नाही. आणि माझं कसं आहे फ्रेंड, माझ्या पोटात मळ नाही हो. मला काय वाटतंय सगळे चांगलं राहावा, गोळ्या मिळ्यानं राहावा, भांडण करू नाही, हसीत खुशीत. आणि कुणा कुणाच्या पोटामध्ये कसं असतंय, लय लय वर्षाचा राग असतोय, लय लय दिवसाचा. पण मी तर हा बघा फ्रेंड सोडून देते, सोडून देते आणि मोकळं आपलं आपलं मन आहे हो फ्रेंड. काय बी म्हणा तुम्ही मला, मला वाटतंय जाऊ द्या माय, आज आहे हायत आपण, तर उद्या माहिती आहे का आपल्याला आहेत का नाहीत म्हणून. म्हणून बघा सोडून देते मी. राग असू काही असू, आपल्या नाही पोटामध्ये मळ हा बघा, कसं बी कुणी राहू द्या, माझ्या नाही पोटामध्ये मळ नाही काय नाही. आणि आव मोकळंच राहिलेलं बरं. ते आम्ही कधी बी मध्ये उठलात ना त्यांच्या पैशाच्या, त्या ती चौथ्या नंबरची बहीण आहे का ती तशीच बोलत आहे, तशीच करते. जाऊ द्या माय, काय करायचं आपल्याला, कुणी देऊ कुणाचे पैसे नाही तर नाही देऊ. मी कसं आहे बघा, मोठी आहे बहिणीमध्ये, कशाची मोठी आडवं बांधून टाकते आता, आडवं बांधतात आडवं. लहानपणी सगळ्याला माईला लेकरं हे झालं की ते, ते झालं की ते, आणि मोठी असायचे मी आणि माझा भाऊ.
माझा भाऊ होता मोठा आणि मी त्याच्या पाठची. दोघांना सांभाळायचं. मायबापानं इरबळ जायचं जांब इकायला आणि हे लेकरं आम्ही सांभाळायचे. आता कोणतरी म्हणतंय का माय आमच्या बहिणीनं आणि भावानं काम केलं लय मोठं म्हणून? कुणी म्हणत नाही. सांभाळलं बी म्हणत नाही आणि केलं बी म्हणत नाही आणि आलं बी म्हणत नाही आणि गेलं बी म्हणत नाही. आणि आम्हाला म्हणण्याची गरज बी नाही ना. आम्हाला कसं आहे बघा, मला जर केलं ना मला नाही हांगून काढ वाटत. पण हे मला काय वाटतंय, बहीण भावंडानं थोडं बहिणीनं राहावानी, कुणी बहिणी असताना फ्रेंड थोडंफार चांगलंच राहायला पाहिजे. काय सुद्धा अर्थ नसतो हो जीवनाला. जीवन जगायचं म्हणलं ना आपण इकडं लय उलट लय पोरग गाडीवर त्यांचं. काय सांगायचं, ट्रॉफिक मधून चालले. तिकडं आमची बारकी पोरगी आहे, बोना तर पायच लावलाय आडवा तिकडं. मग काय करावा, आणाय चालले. हा का मला कसं हाय, बोललं नाही बोललं ना करमत नाही व फ्रेंड, म्हणून मी बोलते. काय सांगावा. कुणी काय तर कुणी काय घेऊ घेऊ चाललंय लोक आपले. ते चालले शिडी घेऊन, ते इकडं रस प्यायला ये ग माय. तर फ्रेंड लाईक करा माझ्या लाईव्हला आणि तुमचं स्वागत आहे माझ्या लाईव्हमध्ये फ्रेंड. काय सांगायचं, माणूस काहीतरी होईन म्हणून करतोय फ्रेंड. करा मला आणि केला म्हणून लय वाटत तुमचे, आम्हाला सपोर्ट करतात म्हणून. माझ्या चॅनलला खूप सपोर्ट करतात तुम्ही सगळेजण, म्हणून तुमचं मनापासून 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 सगळ्यांना धन्यवाद हो. कारण तुमच्यामुळंच आमचं चॅनल खरं. लाईक करा, शेअर करा. कुणाला सांगावं सांगा, घरातली तर आणि माणूस येऊन जाऊन माईला सांगत आहे आणि तुम्ही आपले फ्रेंड आहेत म्हणून तुम्हाला तुम्हाला नाही शेअर करायचं मग कुणाला करायचं? आपले फ्रेंड आहेत त्यांना नाही, आपले फ्रेंड ऐकणारे, आपले फ्रेंडच आपल्याला सांगणारे.
चांगलं कमेंट करून सांगा फ्रेंड, काय माझं चुकतंय का तर. मग जरी चुकत असलं तरी मला सांगा, मला म्हणा काय तुमचं चुकतंय बरं का, तुम्ही त्यांच्यामध्ये नाही बोलायला पाहिजे म्हणून. मला तर वाटतंय असं की मी अशीच एकदा बोलले होते तर मला मला असाच जीवाला धक्का बसला होता, तीच परगरत आज झाली आणि माझ्या जीवाला पश्चाताप होतोय की मी उगाच बोलले. ए बाबा पुढे बघ की, इतकं महाग कशाला बघतोस, पाग लावला तिच्या तेव्हा का ते इकडं बघायला आणि गाडी कुठं चालवायला अंगावर इकडं दिसलं का? उभा राहिलंय बघा ते, कुठे हो गेलं की ते. लय आबाळ आलंय, कसलं आबाळच ना, लय पाऊस पडन आता. रिक्षा येणार आहे आमची, मग आमच्या रिक्षामध्ये आता जाऊ का. खऱ्याला कोणी खरं भेटत नाही. लाईक डन टाका. करायचं आपलं होईलच आपल्याला कधीतरी, होय का ना. पाऊस तर आत्ता यायचा का झाला, तुला पाऊसच नाही. लाईक करा कोण आहे ती. ते इकडं पोरं मंदिरामध्ये खेळायला लागलेत लपना पाणी. अय तिथं चालायचं का घरी? हे कोणी पाडलंय?
येऊ दम ना, नाही काम नाही का आपल्याकडे बोलायला?
चल मग तिथं पिशवी आहे का तिथं? चला मग आपण तिकडे जाऊन उभं राहू, त्या बस स्टँड पाशी उभं राहायला सांगितलं आपल्याला. त्या रिक्षा आहे ना इकडं कामाला गेलेला.